आणि अशी सुंदर वस्तू दारात असल्यामुळे कोणाला हा नाद लागणारच.
अंडी हे बैलांचा आहारच नाही, ही शाकाहारी वस्तू आहे. यांना कुठल्या अंडे बिंड्यांचा काय गरज आहे, शक्यच नाही. जाणारा प्रत्येक मनुष्य जर माझ्या घराकडं आणि माझ्या बैलाकडे जर बघत असेल तर त्या गोष्टीबद्दल आपल्याला गर्व वाटते.
एकदम गावरानमध्ये खिलार बैल आहे. चौकाला सुद्धा बघा, एकदम बैल घोड्यासारखा चौक आहे याचा. जास्त माणसापेक्षा तो जास्त हुशार आहे. त्याचं महत्वाचं माणसापेक्षा तो जास्त हुशार असल्यामुळे त्याला कुठे डाग नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण उमरोली पनवेल या ठिकाणी आहे आणि आपल्याकडे आपल्यासोबत आता बब्या बैल आहे, जो बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्याची एक वेगळी ओळख आहे आणि हा देखणा बैल म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला सर्वात देखणा बैल जर कोण असेल तर हा आत्ताच्या सध्या घडीला बब्या बैल आहे. त्यांचे मालक प्रकाश शेठ आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी आपण बब्या बैलाबद्दल थोडीशी चर्चा करूया. बब्या बैलामध्ये काय असे वैशिष्ट्य आहेत आणि काय त्याच्या गुण आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. शेठ, हा किती वर्षांचा नाद आहे तुम्हाला?
दादा, हा आमचा पहिले वडिलोबांचा नाद होता, पण त्याच्यानंतर मोठ्या भावाने हा नाद कमी केला होता. पण मी प्रकाश कमलू पाटील हा नाद आमच्या वडिलोबांचा असल्यामुळे हा नाद जोपासला. कमीत कमी वीस वर्ष मी हा नाद करतो. ह्या बैलाच्या अगोदर माझ्याकडं चार बैलं होऊन गेली. एक चिक्या, तो रायगावहून घेतला होता, एक छब्या होता, शंकर आणि एक एक रोप पटेलला मी जो बैल दिला तो सोन्या. अशी आमची चार नामांकित बैलं होऊन गेली. त्याच्यानंतर हा जो बैल पळाला तो हा बब्या.
हा कधी घेतला, किती वर्ष झाली,
हा बैल घेऊन अठ्ठावीस डिसेंबरला टोटल ह्या बैलाला आमच्या जोपासण्याला ह्या चार वर्ष पूर्ण झाली.
तेव्हा किती दाते होता,
बैल घेतला तेव्हा आदात होता, दीड वर्षाचा बैल होता.
कोणाकडून घेतलंय?
हा बैल बुधामधून बालू फुलारे यांच्याकडून आम्ही हा बैल घेतला आहे.
खटाव तालुका, सातारा.
हो, साताऱ्यामधून बालू फुलारे यांच्याकडून घेतला होता.
मग आता हा पावसाळ्यात कुठे असतो?
पावसाळ्यात हा बैल बालू फुलारे यांच्या घरी आणि त्याची आमची आम्ही जी जोपासना करतो त्याच पद्धतीनं त्यांच्या घरची लोकं जोपासना करतात. म्हणजे बिलकुल जसं एक फॅमिली मेंबर आम्ही जपतो तशाच पद्धतीनं ती लोकंसुद्धा जपतात.
आता ह्या बैलाची वैशिष्ट्य आहेत, म्हणजे हा एकदम म्हणजे बॉडी बिल्डर जसा माणूस असतो तसा हा बॉडी बिल्डर सारखे कट्स आहेत ह्याच्या बॉडीवरती. मग ह्याच्याबद्दल काय सांगता येईल?
याच्याबद्दल म्हणजे बैलाला कुठलेही आपण असा जर आपण जे काय रतीब देतो त्या रतीबाला जर आपण तेवढा व्यायाम नाही दिला तर त्या बैलाला तेवढे कट्स येऊ शकत नाही. आणि त्याच्या पाठीमागे पूर्ण जो आपला आमचा विघ्नहर्ता ग्रुप आहे त्याची ती मेहनत आहे. त्या बैलासाठी पवनीला जायचे असेल तर पूर्ण माझा ग्रुप आहे, पवनीसाठी कमीत कमी पंधरा वीस मिनटं आम्ही त्याला पाण्यात पोहवतो, थांबवायचा पुन्हा टाकायचा, पाण्यात थांबायचा पुन्हा टाकायचा, असं करून पंधरा ते वीस मिनटं आम्ही त्याला सराव देतो. त्याच्यानंतर जर आपण शर्यतीला कुठं नाही नेला तर एक टू व्हीलर पुढे एक टू व्हीलर मागे आणि मध्यंतर हा बैल असते, कमीत कमी अर्धा पाऊण तास त्याला अशी रनिंग द्यायची, मगच त्या अशा पद्धतीचे फिटनेस येऊ शकते. आणि ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य असं की लहानाचा मोठा आमच्याकडे झाला, दीड वर्षाचा आणल्यानंतर या बैलाने आजपर्यंत कुणाला डवचला नाही, कुणाला मारायला आलं नाही, एवढा असा एक गुणी बैल आहे.
म्हणजे हे जे बैला म्हणजे जे दिसतात स्कट, हे म्हणजे तुमची मेहनत आहे.
मेहनत मेहनत मेहनत, ह्या मेहनतीशिवाय काहीच नाही. आम्ही जर इथे तर आम्ही अशी मेहनत देतो. बालू आमचा थोडंसं गरीब असल्यामुळे त्याला ते टू व्हीलरचं हे देऊ शकत नाही, मग तो आवताला झोपतंय, बैलगाडीला झोपतंय, आणि एवढा एवढा जरी एवढा मोठा या बैल आहे पण अवताला आपलं जसं आवताची बैल असं अशा पद्धतीनं चालतंय. एक तासभर याला अवताला जर झोपला तर बैलाची पाहिजे त्या पद्धतीची फिटनेस येते. बैलगाडीला दहा बारा माणसं बसवायची आणि बैलगाडीला हाकलायचं, एक अर्धा पाऊण तास हाकल्यानंतर या बैलाला अशा पद्धतीने फिटनेस येऊ शकते. कारण जेवढा आपण त्याला रतीब देतो ना त्या रतीबाला तेवढी मेहनत असल्याशिवाय अशी फिटनेस येऊ शकणार नाही.
आता सध्या ह्याला चाऱ्यामध्ये काय काय आहे?
चाऱ्यामध्ये आपली वैरण, सुकी वैरण किंवा ज्वारी, इथे आम्ही स्वतः टाकलेली ज्वारी आहे, विकत का आणायला लागत नाही, आपली स्वतःची शेती आहे. आणि माझा हा ग्रुप आहे ना, हा ग्रुप पूर्णपणे त्याची ही मेहनत घेत आहे, म्हणून या बैलाला अशा पद्धतीची फिटनेस राहू शकली आहे. आणि जर आपण त्याला रतीब म्हणला तर शेंगदाणा पेंड, उडदाची डाल, मक्याचा भुसा, गहू या प्रमाणात ठेवूनच त्याला जर दिलं तर फिटनेस राहू शकतं, नाही तर बैलाला पोट येते.
आता बरेच अ, बघतो मी वळू जे पोचतात ते बोलतात आम्ही अंडी पाजतो, तो काय म्हणजे तुम्ही
नाही नाही दादा, हे शक्य नाही. हे आहार ज्याची जे आहे तेच आहार देणं गरजेचं आहे. बैलाचा आहार या अंडी बिंडी हे शक्य मला तर वाटत नाही. बैलाला जर तुम्हाला चांगलं ठेवायचं आहे तर त्याला तेल पण देऊन जमणार नाही, कारण त्याची एवढी क्षमता नाही का तो तेलाला फिल्टर करेल. मग त्याच्यानंतर बैलाच्या पोटात म्हणजे ते ऑइलिशपणा येईल आणि त्याला ॲसिडिटी होणार. म्हणून या बैलाला कुठलीही अशी अंडी किंवा कोण सांगते त्याला ते रसं बिसं देणं, हे खुर्च्यांचं मुंड्यांचं रसं हे शक्य नाही. आणि बैलाला अशा नॅचरलच बैल फक्त तो चांगलं पळू शकतो आणि चांगला फिटनेसला राहू शकतो.
म्हणजे तुम्ही अ, ठाम सांगू शकता की बैलांचं अंडे हे चुकीचंच आहे.
आहार चुकीचा आहे, आहार हे चुकीचं आहे. अंडी हे बैलांचा आहारच नाही, ही शाकाहारी वस्तू आहे. यांना कुठल्या अंडे बिंड्यांचं काय गरज आहे, शक्यच नाही. एवढे आम्ही बैलं पाळली, नामांकित बैल. आज हा महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं पळणारा बैल आहे. मोठ्या मोठ्या गाड्या केल्या, कुणाला हरवणं कुणाला जिंकणं हे तर माझे खरंच मनात सुद्धा तसं नाही की मी त्याला हरवले या बैलांच्याबरोबर पळालं, ते तसं काही नाही. फक्त आपण काय सांभाळतो ही माझी संस्कृती आहे. मी एक मराठी माणूस आहे आणि माझ्या दाराशी जर असा बैल असेल तर त्याच्याबद्दल मला गर्व वाटते.
म्हणजे तुमच्याकडे हा बैल आहे तो तुम्हाला अभिमान वाटतो.
हो हो हो, हे खरंच आहे की समजा बघा माझ्याकडं हा समजा किती लाखाचा बैल तर सोडा, पण जाणारा प्रत्येक मनुष्य जर माझ्या घराकडं आणि माझ्या बैलाकडे जर बघत असेल तर त्या गोष्टीबद्दल आपल्याला गर्व वाटते.
शेठ, तुमच्याकडे एकच बैल आहे, पण एकच का ठेवला, दोन तीन असे का नाही वाढवले?
नाही नाही दादा, जसं आपल्या हिमतीनुसार मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याने अशी पळण्याची बैलं पाळण्यासाठी लय जर झाला तर चांगला शेतकरी फक्त पाल पळण्याची बैलं ही दोन पाळू शकते. जर एक बैल पाळला, आपल्याकडे दहा पोरं असले तर एक बैल ते सांभाळू शकतात. त्याला धरण्यासाठी, त्याला उतरण्यासाठी किंवा शर्यतीला सोडण्यासाठी एका बैलाच्या मागे कमीत कमी दहा मुलं लागतात. जर दोन बैलं असतील तर आपल्याला वीस मुलांची गरज आहे. एका ग्रुपला कमीत कमी वीस मेंबर हवेत. जर माझ्याकडे विघ्नहर्ता ग्रुपमध्ये जर दहा ते बारा मेंबर आहेत तर मला एकच बैल मी पाळू शकते. आणि एका बैलामुळे जर माझ्याकडे दहा मुलं आली, माझा जर आणखीन प्रतिस्पर्धी कोण माझ्या समजा जो पहिरेकरी असेल त्याच्याकडे दहा असेल तर माझा गाडा सक्सेस. म्हणजे दुसरा कुठले माणसं ये रे बाबा धर रे हे सांगायची गरज लागणार नाही.
म्हणजे हा जो क्वालिटीचा बैल राहिला आहे त्याचं मेन कारण हे एक आहे की तुमच्याकडं इतर लक्ष द्यायला बैल नाहीत, हा एकमेव फोकस ठेवून हा बैल घडवलाय तो.
एक हे हे बरोबर आहे का असं म्हणते का, जर एक असेल त्याला सांभाळण्यासाठी जर थोडी माणसं असतील तर चालेल, पण जर तेवढ्याच माणसांच्या आपण दोन बैलं सांभाळत असतील तर ते शक्य होत नाही आणि ह्या पद्धतीचा बैल सांभाळू शकणार नाही. मला शेतकरी बंधूंना एवढं सांगायचं आहे की थोडं सांभाळा पण ते चांगलं सांभाळा, नाही तर मग भाराभर चिंध्या एक नाही धड, आणि जर कुठेही नेलं तर मग ते योग्य वाटणार नाही, ते जे पाहिजे ते दिसणार नाही. जर तुम्हाला ऐश्वर्य सांभाळायचे असेल तर त्या पद्धती सांभाळली पाहिजे. तिला जर शेतामध्ये नेऊन उभी केली आणि तिला जर ते कामं सांगले तर ते होणार नाही. मग जर असं सांभाळायचं तर आपल्याला त्या पद्धतीने सांभाळलं पाहिजे आणि आमचा ग्रुप ज्या पद्धतीने सांभाळतो म्हणून हे असं दिसतंय.
आता बैलगाड्या शर्यती बंदी आहेत आणि तुम्ही हा एवढा चांगला बैल सांभाळलाय, तर ह्याचे काय लॉस झाला का बैलाला, काय नुकसान झालं त्या गोष्टी?
दादा एक खरं सांगायचं, शर्यती बंद झाल्यामुळं आम्हाला बैलवाल्यांना काय नुकसान झालं हे मला खरंच कधी वाटत नाही, कारण हे आमच्या घरचा एक मेंबर आहे, ही आमच्या घरची शान आहे. पण ज्यावेळी आमची शर्यतीचे क्षेत्र ज्यावेळी चालू होता त्यावेळी म्हणजे एक वडापाववाला, कलिंगडवाला, लिंबू सरबतवाला, टेम्पोवाला, की छोटे छोटे म्हणजे चना भेल असे विकणारे लोक ह्या क्षेत्रात ज्या ज्या वेळी शर्यतीवाजे पोट भरत होते. पण आज या शर्यती बंद झाल्यामुळे लाखो लोक देशोधडीला मिळालेत. पहिले एखादा जर शेतकऱ्याकडे बैल तयार झाला तो त्याला जीवापार जपत होता की माझा बैल पळण्यासारखा होईल आणि कोणतरी शेट येऊन त्याला तो विकत घेईल. पण आज शर्यती बंद असल्यामुळे कोणीही वासरं सांभाळत नाही आणि ती मला तर असं म्हणजे देतात का नाही हे माहीत नाही, पण नक्कीच ते बैल जर सांभाळत नसतील तर ते नक्की कसाबाच्या दावणीला जात असतील. कारण आपल्याकडे कत्तल कारखाने चालू आहेत, नाही असं नाही, चालू आहेत. आज काय सर्वच लोक बकऱ्याचे मटण खातात असे नाही. जे आता शासनाला शासन सांगतं की कत्तल कारखाने बंद आहेत, मी एवढी बैलं जातात ती कुठं जातात? बरेचसे लोकांनी आवाज उठवले पण गोरगरिबांचा आवाज तिथपर्यंत पोचत नाही. शेवटी स्पीकरचा आणि डी जेमध्ये फरक आहे. तसं मोठ्या आवाजात ते मोठा डी जे, स्पीकरचे आवाज तिथपर्यंत पोचत नाही. कमी तिथे आम्ही शेतकरी कमी पडतंय, शेतकरी शासनाला ते जाग देऊ शकत नाही. बरेचसे लोकांनी शेतकऱ्यांनी बघितलं शर्यती शर्यतींच्यासाठी मोर्चे काढून. अहो मी प्रकाश पाटील उमरोली, माझ्या बैलाने मी नुसते फिरवासाठी रोडमध्ये चालले होते आणि पोलीस गाडी येऊन विचारलं कुठे चालले, तर आमच्या बैलांना आम्ही सराव देतो सांगितलं, नुसता रोडवर चालवण्याचा सराव, तरीसुद्धा आमच्यावर केस झाले आणि केसमध्ये आमच्यावर चार गुन्हे दाखल केले. चार गुन्हे. मुख्य प्राण्यांना मारहाण. अहो जर मुख्य प्राण्यांना मारहाण करतो तर असे आम्ही कसं सांभाळले असते? मुख्य प्राण्यांना मारहाण, शासनाचा अपमान, शासनावर अरे काय शासनाचा अपमान? जर शेतकऱ्यांनी शेताची बैल स्वतःची बैल नाही पालाची तर मग काय घोडे घेऊन पालणार आम्ही? हां, हे एक मला तर असं वाटतं का हा आमच्यावर गुन्हा आहे, शासनाकडून आमच्या या गोष्टीवर गुन्हा केला गेला आहे.
याच्यामध्ये जे सामान्य शेतकरी आहेत, म्हणजे जे खिलार गायी सांभाळतात, एक गाय दोन गाय, यांचं खूप मोठं नुकसान झालंय.
विषयच नाही हो. जर एक सांगते, जर त्यांच्याकडे गाय जन्माला आली तर नक्की ते बिचारेला ते सांभाळत असतील, पण बैल जन्माला आला तर त्याला कोणी विकत घेत नाही, म्हणजे त्याचा तो वयात यायच्या अगोदरच त्याला त्याला विकला जात असेल. कारण शे शर्यती क्षेत्रात जर शर्यती क्षेत्र चालू असता तर आज ही बैल आणि हा खिल्लार जो आहे हा वंश वाचला असता. जर शर्यती चालू झाल्या तर हा खिल्लार वंश नक्कीच वाचणार आणि पुन्हा महाराष्ट्राची शान म्हणून हे बैल मिरवतील.
माझं नाव उमेश लक्ष्मण जाधव. मी सातारासनं खोकड्यावरला आहे. मी इथं पनवेललाच असतो कामासाठी आणि काम करत करत हे बैला शर्यतीत नाद असल्यामुळे इथं शेटच्या इथं येतो मी. आणि ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा बैल देखणा लहानपणापासून देखणा काय व्हायचं कारण हेच आहे, ह्या बैलाची जी कात आहे ती कात एकदम अशी पातळ आहे, जशी आपली माणसाची चमडी असती अशी ह्या बैलाला कात आहे, एकदम पातळ कात. त्यामुळे ह्याच्यावर जी शायनिंग दिसते तुम्हाला चकाकी, ती कातला पातळ असल्यामुळे ती चकाकी आहे त्या बैलावरती. आणि दुसरी गोष्ट या बैलाची अशी आहे की बैलाचं कान एकदम लहान, असं म्हणजे जाड नाही, एकदम लहान. त्याच्यानंतर डोळ्याला नॉर्मल अशी काजळी, जास्त काजळी पण नाही आणि जास्त असा सफेद पण नाही, त्यामुळं नॉर्मल काजळी बैल आहे. आणि नागपुडीला पण नॉर्मल काळा स असा सफेद पण नाही आणि काळा पण नाही, त्यामुळं हा बैल एवढा की नाही की काजळी पण आहे आणि एकदम गावरानमध्ये खिलार बैल आहे.
हा एक बैलाचा वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही जे बोलता बैलाची छाती शिना, ह्या बैलाची छाती बघा किती रुंद आहे. ते पळण्याची जे माणूस आपण म्हणतो ह्याची बाबा हे शरीर असं कसं की हा धावतो कसा, तर धावण्याच्या मागचं नाही शरीराच्या मागचं ह्याची सर्वात महत्त्वाची खासियत म्हणजे छाती ह्याची मोठी आहे. बैलाच्या पायाच्या नक्याची खासियत आहे की एकदम काळ्या नक्या आहेत, त्यामुळे ह्या बैलाला कसं आहे नक्या पत्रे मारायची गरज नाही पडत. आणि दुसरी गोष्ट की ह्याला जरी खालून खडा लागला तर ह्याला एवढा काय त्रास होत नाही बैलाला. आणि दुसरी गोष्ट ह्याच्या पायाची जी मेट आहे जाडी आहे ती अशी मजबूत आहे, फिट घोड्याच्या पायासारखी, त्यामुळे पळण्याचा ह्याला काय त्रास होत नाही, अशी एकदम फिटनेस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बैलाची मानेचं जर तुम्ही बघितलं तर मान एकदम भरलेली आहे बघा गच्च. हे डबल ह्याचा शरीराचा बैल असल्यामुळे ह्याला आवताला हाना तुम्ही कशाला हाना असा हा बैल कुठंच कमी नाही पडणार. म्हणजे पळण्याला सुद्धा हा बैलाला कधी गाडी वाढायची जरी बांधली तर हा कमी नाही पडत, जेवढे तुम्ही ताण देणार एवढा बैल गाडी वाढायला सुद्धा जास्त कव्हर करणार. आणि पाठीमागे जर तुम्ही बैलाचा विचार केला शेपटाचा तर जी वशी वशीण आता तुम्ही बघता इथं, ही वशीण ही नुसत्या ह्याच्या वाढली असं नाही, ह्याला मेहनत आहे तेवढी बैलाला, मेहनत असल्यामुळे रतीब असल्यामुळे ती वशिंड एवढं वाढलेलं आहे बैलाचं. आणि वशिंड ह्याचं डबल पाकी आहे, त्यामुळं असं ही एक साईडला कुठल्या साईडला पडेल असं पण नाही पडणार बैलाचं, एक सारखं असं थाटच उभं राहणार बैलाचं वशिंड.
मग वशिंड हे दोन पाके,
हा डबल पाकी असल्यामुळे पडत नाही, आणि सिंगल पाकी असलं तर कुठल्या नाही कुठल्या साईडला बैलाचं वशिंड पडतं, मग मग पडल्यावर ते बरोबर वाटत नाही, दिसत नाही बरोबर. आणि बैलाला कसं आहे, हे जो बैल आहे तो टाच लांडा बैल म्हणते ती, त्यातला हे ह्याचा एक प्रकार आहे. बैल कसं शरीरानं कमी उंच पण जास्त नाही आणि जास्त लहान पण नाही, आणि लांबी पण बैलाला मापात आहे, त्यामुळे बैलाची तयारी आणि फिटनेस जे आहे ते एकदम मजबूत आहे. आणि ह्याचं एक खासियत अशी आहे की या शिफ्टीला सुद्धा लांब नाही, हे टाच लांडा बैल असल्यामुळे पळण्याची ह्याची ह्याची कॅपॅसिटी जास्त राहते. आणि चौकाला पण असा बैल एकदम खाली पडाक नाही, चौकाला सुद्धा बघा एकदम बैल घोड्यासारखा चौक आहे याचा, त्यामुळं चौकाला कसं बैल पडाक नाही, चौकाला असा एकदम पडाक नसल्यामुळं कसं बैल असा मातीमागं सुद्धा उठून फुलून दिसतो बैल. आणि पा ही तुम्ही कट जी सांगताय ती कट कसं एकदम त्याच्या मेहनतीनं झालेलं आहे ते पळण्यानं. आणि इथं ही आमचं शेड जे आहेत ते बैलाला कुठला रतीब असो किंवा खाना असो सर्व इथं स्वतः पिकवलेला असतो, जास्त करून याचा खाना जी मका असेल किंवा वैरण असेल बैलाची. आणि आम्ही काय असं विकतचं ह्याला काय ऊस वगैरे वाड वगैरे काय घालत नाही, फक्त व ज्वारीची वली वैरण, ज्वारीची सुकी वैरण आणि वली मका एवढेच खायला असतं बैलाला इथं सुद्धा. आता ह्यो घाटावर सात मेच्या दरम्यान जाईल बघा, सात जूनच्या दरम्यान जाईल. मला एक तारखेला पाऊस पडण्याच्या हिशोबावर, पण सरासरी जून महिना चालू झाल्यानंतर जाईल बैल हा घाट.
एक पंधरा दिवसांनी जायला.
हो, पंधराव्या दिवसांनी जाईल बैल अजून घाटा.
आणि घाटावर सुद्धा गेल्याच्या नंतर बैलाची तिथं सेवा इथं जशी शेडचे शेडच्या इथं असते अशीच तिथं पण असते. एक बारा बाय पंधराचा रूम आहे तिथं, असं सिमेंट कॉन्क्रीटचं घर असल्यासारखं. अशा घरामध्ये तिथंसुद्धा लाल माती त्या घरामध्ये माती टाकलेली आहे आणि त्याच्यात हा बैल बांधायला असतो.
बरेच शेतकरी कोबा करतात बैलांना आणि तुम्ही कोब्याच्या घरात माती टाकले बोलताय, मग हे कसं काय?
नाही, पण कसं आहे, कोब्यावर राहणारी वस्तूच नाही ही. कसं आहे, नक्याखाली असल्यामुळे ते स्लिप होते त्या. आणि दुसरी गोष्ट, कोब्यावर लगेच प्लेन नक्की होती तर ग्रीप भेटत नाही बैलाला. आणि मातीवरती कसं बैलाला ग्रीप भेटते. उद्या आपण शर्तीला काय कोब्यावर नाही, मातीत पळतो, त्यामुळे बैलाची ग्रीप राहते आहे अशी. आणि कोब्यावरती कसं बैलाला जरी ओलं झालं का घसारला काय झालं तरी प्रॉब्लेम येऊ शकतो, तसा मातीत काय प्रॉब्लेम येत नाही.
आता ह्या बैलाच्या अंगावरती कोणताही डाग नाही, म्हणजे शेणाचा डाग नाही, मांडीला तसा शेणाचा डाग पडलेला असतो, पण ह्या बैलाच्या अंगाला डाग नाही, याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की हा बैल घाण जागेवरती बसत नाही. म्हणजे जरी त्यानं लघवी केली किंवा संडास केली तर ओलं झालं खाली तरी त्या जागेवरती बैल बसत नाही. आणि लघवी जरी त्याला करायची म्हटलं तर हा बैल खाली सहजासहजी लघवी करत नाही. लघवी लागले तर शेपटीवरती करणार, दोन मिनिटांनी लघवी करतो. त्यामुळे आपण बकेट मांडलं की हा बैल बकेटमध्येच लघवी करणार. ब लघवी झाली की साईडला सरून स्वतः उभं राहणार, बकेट काढागर काढू नका, नंतर ते आपण काढून साईडला ठेवायचं. आणि जरी रात तुम्ही रात्रीचा जरी बैल उठला, रात्री जर लघवी केली तरी त्या जागेवर बसणारच नाही परत बैल, दुसरीकडे जाऊन बसेल नाही तर तसाच उभा राहील दोन तास, पण बसणार नाही घाणीच्या जागेवरती. म्हणून त्याला ही कुठं डाग नाही अजिबात.
म्हणजे हा जेवढा देखणा आहे तेवढाच हुशार पण आहे.
हुशार पण आहे आणि तेवढी मेहनत पण आहे. तो पण जास्त माणसापेक्षा तो जास्त हुशार आहे. त्याचं महत्त्वाचं माणसापेक्षा तो जास्त हुशार असल्यामुळे त्याला कुठं डाग नाही, त्यालाच घाण मेन आवडत नाही, त्यामुळे तो ज्या एवढा चिकना राहिलेला.
प्रतीक आणि प्रेम आम्हाला सांगा, आता प्रकाश शेटना तर नाद आहे, त्यांचा आजोबांचा नाद होता, त्यांनी जोपासला, पण तुम्हाला किती नाद आहे त्याच्याबद्दल सांगा.
वडिलांबरोबर जाऊन जाऊन शर्यतींना त्यांच्याबरोबर जेव्हा लहान होते तेव्हा त्यांच्याबरोबर शर्यतींना जायचो. त्यांच्याबरोबर जाऊ जाऊन असे सुंदर वस्तू घरामध्ये यायला लागल्या, त्यामुळे त्यांच्याबरोबर शर्यतींचा नाद लागून गेला. आणि अशी सुंदर वस्तू दारात असल्यामुळे कोणाला हा नाद लागणारच, त्यामुळे आवड निर्माण झाली बैलगाडी शर्यतीची. आणि जिथनं छोटे होतो तिथनंच पप्पा आम्हाला शर्यतीला घेऊन जायचे, त्यामुळे हा नाद लागला आहे.
म्हणजे हा नाद तुम्ही जोपासणार आहे.
हां, पुढे पण हा नाद जोपासणार, पण आमच्याकडे तशी जर वस्तू असेल तरच. आणि बैलगाडी शर्यती जर चालू असो बंद असो, आमच्या दावणीला अशा वस्तू येतच राहणार आणि तो नाद आम्ही पुढे चालवणारच.
पण छोटीशी गोष्ट आहे की हा जो माझा विघ्नहर्ता ग्रुप आहे, आणखीन माझे काही मेंबर होते पण कामाला तुम्ही अचानक आल्यामुळे लोक कामाला गेले, त्याच्यामुळं हे आज पूर्ण ग्रुप माझा इथे नाही. पण माझी दोन मुलं, त्या मुलांसमान हे माझं ग्रुप आणि हे माझे जावई शिक्षक आहेत, पण आज शेतकरी या नात्यानं आज या बाळाची मुलाखत आणि ते इथे हजर झाले, हे मोठे वैशिष्ट्य आहे.
शेठ, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.